नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर एक दिवसाच्या गॅपनंतर मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे गावाकडचा व्हिडिओ आणि तो कोणता आहे तर तुम्हाला व्हिडिओ बघून समजतच असेल. तर मी माझ्या सासरी गेले होते, बैलपोळा होता, तर त्या पोळ्यासाठीच मी सासरी गेले होते. तर हा आहे ना बैलपोळाचाच दिवस होता, त्या दिवशीच मी सकाळी सासरी गेले होते पहाटेच. आणि इकडे हे ना बैलपोळ्याची आरती चालू होती, सायंकाळचं वेळ होतं, आरती वगैरे चालू होती. आम्ही चौघी जावा आणि माझी सासूबाई मिळून आम्ही पूजा करत होतो. आणि हा घर आहे ना माझं खेड्यावरचं म्हणजे माझ्या सासरचं आहे, खेड्यावरचं आहे घर. तर इकडे नैवेद्य वगैरे दाखवणं चालू होतं. नैवेद्य वगैरे सगळं सगळं आटोपलं होतं, सगळी तयारी झाली होती. आणि आहे ना जास्त मी क्लिप्स वगैरे घेतले नाही, कारण की 2 दिवसासाठी सासरी जाते आणि नेहमी शूट करत राहा हे मला तरी चांगलं वाटत नाही, म्हणून मी जेवढं पॉसिबल झालं तेवढं शूट केली. आणि संध्याकाळी आम्ही सगळी तयारी केलो. आम्ही तिघी जावा, एक मिसिंग आहे, एक घरीच आहे, तिला बरं वाटत नव्हतं. तर आम्ही चाललो होतो बैलपोळा बघायला. मी जास्त व्हॉइस ओव्हर करत नाही, तुम्ही बघा आमचं बैलपोळा कसा साजरा होतो ते.
बॉर्डरवर जाऊन राहिलो आम्ही.
तेथून परी रडली, काका मी येतो, मी येतो म्हणून. नाही, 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 येत वरी आहे त्यातून वापस ये. का म्हणे रडली का म्हणे, कसं कस लागते म्हणे, रडून वापस नेत होते. माझ्या भावासोबत वगैरे नाही बोलत, परी बिलकुल बोलत नाही.
अहो.
परी नेत आहे. गडवे मस्त आहे यांचे.
हा?
गडवे बघ, गडवे.
हो. हे गुढी म्हणजे
आणि जे हे आता तुम्ही बघितले ना, ती गावातली लोकं आहे ना गुढी घेऊन चालली होती, म्हणजे पूजा करायला. त्यांचं एक काहीतरी देव आहे थोडं समोर जाऊन, तर तिकडे जाऊन त्यांनी ती गुढीची पूजा वगैरे करतात, मग इकडे घेऊन येतात, मग मारुती देवाच्या मंदिरात जातात, तिथे वगैरे पूजा करतात. त्यानंतर आहे ना बैलपोळा सुटतो.
आता मी आल्यापासून आपण नाही इथपर्यंत, कधी पहिले येत असेल.
खरं सांगू का, बैलपोळ्यासाठी आहे ना खेड्यातच खूप मजा येते. आणि माझ्या माहेरी असं पोळा वगैरे भरत नाही, पण माझ्या सासरी आहे ना खूप चांगला पोळा भरतो. आणि अदो बघा इकडे छान तिला तयारी करून दिली, क्यूट क्यूट ड्रेस घातले आणि ती ती छान एन्जॉय करत होती. तिच्या बहिणी आणि गावातले तिथंच मुलं वगैरे होते जमा होऊन, तर छान खेळत होती ती. आणि खेड्यात आहे ना खूप असं गर्दी राहते बैलपोळ्यासाठी. आणि हे बघा, हे नंदी वगैरे सजवले, बैल वगैरे सजवले, त्याच्यानंतर तिथे पूजा वगैरे करतात, नारळ वगैरे फोडतात. आणि हे इतके सुंदर सुंदर बैल सजवलेले जोडी आहे ना, त्यांची रेस असते म्हटलं तरी चालेल, ते रेस असते. आणि सजवण्यात आणि जो बैल समोर असतो सर्वात जास्त म्हणजे रनिंगमध्ये, त्यांचं क्रमांक दिल्या जाते. आणि दरवर्षी हे आहे ना माझ्या सासरी असते. खरंच पोळ्याला खूप मजा येते. ही बघा इतकी सारी गर्दी जमली आहे. तर आम्ही दरवर्षी पोळ्याला खेड्यामध्ये जातो आणि बघतो. आणि सांगू का, हे बैल वगैरे खेड्यातच असतात, आपल्या शहरात नसतात ते. क्वचितच म्हणजे काहीच घरात असतात शहरात. आणि खेडा नाही तर बैलपोळा नाही, मला तरी असं वाटते. कारण की खेड्यामध्ये बैलपोळ्याला खूप मान दिला जातो आणि तो सणच बैलांचा असतो बैलपोळा, म्हणूनच त्याला बैलपोळा म्हणतात. तर या दिवशी छान सजवतात सगळं बैलांना आणि खूप सुंदर सजवतात. आणि सॉरी, मला एक कॉल आलं होतं मी व्हॉइस ओव्हर करताना. तर हे सगळं बैलपोळा, हे बघा किती सुंदर बैल वगैरे सजवले होतं ना, इतकं सुंदर वाटतं ना पाहायला, ते खूप सुंदर वाटतं. आम्ही संध्याकाळपर्यंत पूर्ण पोळा सुटतपर्यंत आम्ही तिथे असतो. त्यानंतर हे घरी आलेलो, पोळा वगैरे सुटल्यानंतर घरी आलेलो. आणि ही जी गुढी आहे ना, गुढी म्हणतात, तुमच्याकडे जर हा प्रकार असेल गुढीचा प्रकार, तर मला कॉमेंटमध्ये एकदा नक्की सांगा. माझ्या सासरी हे नेहमीच आहे, म्हणजे परंपरा. हे गुढी आहे ना मागून आणतात, म्हणजे ही आमची नाही आहे पण ती गावातली कोणाची तरी गुढी आहे. ती गुढी आणून त्याची पूजा करून तर सगळं अख्खा घरात कानाकोपऱ्यात फिरवतात, जेणेकरून ह्या गुढीचं महत्त्व असं म्हटलं जाते की ही गुढी फिरवल्याने आपल्या घरची निगेटिव्हिटी, आपल्या घरची रोगराई, येणारी रोगराई सगळं सगळं नष्ट होते, तर असं मानले जाते. तर ही गुढी सगळं अख्ख्या घरात कानाकोपऱ्यात फिरवतात आणि प्लस आम्हा सगळ्यां म्हणजे माणसांवरून पण फिरवतात, म्हणजे जेणेकरून आपल्यावर रोगराई आली नाही पाहिजे किंवा आपल्यातली निगेटिव्हिटी म्हणजे गेली पाहिजे असं. मग त्यानंतर हे बघा सुंदर सजलेले बैल आले आमच्याकडे. हे म्हणजे गावातलेच आहेत, ते काका घेऊन आले होते, त्यांची बैलजोडी आहे आणि बैलांचा पोळा आहे, तर बैलांना पूजा नैवेद्य वगैरे सगळे चालतंच. तर इकडे माझी ही लहान जाऊ आहे आणि जी ब्लू कलरचं ब्लाऊज घालून आहे ना ती माझी सासू आहे आणि ती सासूच्या बाजूला माझी लहान जाऊ उभी आहे. तर ती तिच्या हस्तेच पूजा होत आहे, कारण की तिचा यावर्षी पहिला पोळा होता आमच्या सासरी. तर तिच्या हाते छान पूजा चालू होती इकडे. किती सुंदर बैल दिसत आहे. मी तर त्या बैलांकडे पाहतच होती. आणि हे नैवेद्य आहे, हे नैवेद्य करायला पूर्ण अख्खा दिवस गेला. अर्ध म्हणजे सांगू का, नैवेद्य तर माझी मोठी जाऊ आणि लहान जाऊ मिळूनच केले, कारण की तेव्हा मी घरी नव्हते. आणि ही बाजूला आहे ते माझे लहान दीर आहे, त्यांचीच ती वाईफ आहे. तर इकडे सासूबाई आहे ना, त्यांच्या हाताने, आपल्या हाताने आहे ना, बैलांना हे बघा नैवेद्य वगैरे चारत होती. <laughs> तो बैल आहे ना खातच नव्हता, पण सासूने म्हणजे चारून दिलं त्याला जबरदस्तीने. तर चांगली पूजा वगैरे झाली बैलांची, तिथे फोटोज वगैरे काढले. त्याच्यानंतर आहे ना घरात आलो आम्ही सगळे. आणि हे बघा, हे चार भाऊ <laughs> आणि माझे सासरे म्हणजे माझे बाबा, बाबाच म्हणतो मी, मामा किंवा असं वगैरे म्हणत नाही. तर हे गॉगल लावून बसून आहेत ना, ती माझे सासरे आहेत. आणि त्याच्यानंतर माझे भासरे, त्याच्यानंतर माझे अहो, त्याच्यानंतर ते बाजूला माझे दोन दीर, असे चार भाऊ आणि माझे सासरे ते बसले होते. आणि पोळ्याच्या दिवशी आहे ना, सासरी अशी परंपरा आहे की ह्यांना आहे ना पाच करंज्या वाणात दिले जाते. मला माहीत नाही ते म्हणजे अशी परंपरा का आहे. माझ्या सासूबाईंना विचारलं तर सासूबाईंनाही सांगू का परफेक्ट असं माहीत नाही, पण सासूबाईंच्या सासूबाईंपासून म्हणजे तो खूप आधीपासून पूर्वजांपासून ही परंपरा त्यांच्या घरी चालत आलेली आहे की पोळ्याच्या दिवशी आहे ना करंज्या, पाच करंज्यांचं वाण दिलं जातं आपल्या मुलाला. ही परंपरा जर तुमच्याकडे असेल तर मला कॉमेंटमध्ये एकदा नक्की सांगा. आणि अद्दू पण बघा इथे आपल्या काकांना, पप्पाला, बडे पप्पाला, आबूला वगैरे मस्त टीका लावत होती. तिला असं करायला खूप आवडतं, खरंच खूप आवडतं. आणि ती माझी पुतणी पण इकडे त्यांचं चालू होतं हे सगळं. अशी आमची फॅमिली आहे, खूप मजा येते. आम्ही दिवाळी, पोळा, होळीला सगळं आम्ही घरी एकत्र जमा होतो. तर अशी सगळी पूजा चालू होती. आणि सांगू का, पोळ्याच्या दिवशी आहे ना स्त्रियांना खायला जमत नाही, म्हणजे जे करंज्या केले किंवा कणिक वगैरे ते खायला जमत नाही. म्हणजे ज्यांना बाळ आहे ना त्यांना जमत नाही, ज्यांना बाळ नाही आहे तर त्यांना जमते, असं आधीपासून चालत आलेली परंपरा आहे. तर आणि ते सगळं झालं, ती रात्र निपटली. आणि हे जे क्लिप आहे ना, हे तान्हा पोळा होता दुसऱ्या दिवशी, त्या दिवशीचं आहे. दिवसभर बघा कामात गेलं आणि नंदी वगैरे होतं, काढलं, सजवलं, म्हणजे कामात दिवस कसा जातो समजत नाही आणि जॉईंट फॅमिली असल्यामुळे कळत नाही, त्याच्यामुळे जास्त क्लिप घेतले नाही. हा डायरेक्ट सायंकाळचा क्लिप आहे. नंदी वगैरे सजवला आम्ही. अद्दू बघा, एक अद्दूला छान तयारी करून दिली, घागरा चोली नेसून दिली, खूप क्यूट दिसत होती ती, तिला कोणाचीच नजर नको लागायला. आणि माझी पुतणी होती, ती पण खूप सुंदर दिसत होती, पिंकवाला लाछा घालून होती ती. आणि जी कृष्णाचा ड्रेस घालून होती ती माझी लहान जाऊ आहे, तिचा मुलगा आहे, म्हणजे माझी थर्ड नंबरची जाऊ आहे, तिचा मुलगा, सॉरी मुलगी आहे तिची, ती कान्हा झाली होती. आणि माझी अद्दू आहे ना ती राधा झाली होती. तर दोघांना असं प्रकारे सजवलं होतं. आणि आम्ही तान्हापोळा पण खूप छान भरतो आमच्या सासरी, तर तिथे गेलो होतो आम्ही.
तर आणि हे बघा, इतके सुंदर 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 नंदी आणि नंदीवाले जे आहेत ना, ते किती छान सजवून आले होते ना. हे सगळे क्लिप घेतले थोडे थोडे. आम्ही मारुतीच्या मंदिरात गेलो होतो, कारण की आधी मारुतीच्या मंदिरात जाऊन तिथे पूजा वगैरे करून, नंदीची पूजा करून, त्यानंतर मग मैदानात आहे ना, म्हणजे माझ्या सासरी मैदानात आहे ना छान पोळा भरतो, तान्हा पोळा. म्हणजे लहान मुलांना पण खूप सुंदर वाटतं, काही काही वेशभूषा करून नंदीला सजवून वगैरे घेऊन येतात. आणि हा जो पूजा चालू आहे ना, तो आमचा घरचा नंदी आहे, छोटासाच आहे, पण हा नंदी आहे ना, माझे जे सासरे आहे ना, त्यांचा लहानपणीचा आहे. त्या नंदीला आत्ता 66, हो, 65 किंवा 66 वर्ष झाली. तो तेव्हापासूनचा नंदी आहे. तुम्ही विचार करा, तो नंदी आत्ताही चांगला आहे, तसाच आहे. त्याच नंदीला आम्ही थोडंफार सजवलं आणि इकडे घेऊन आलो, म्हणजे मैदानावर घेऊन आलो. आणि ही बघा किती छान सगळे नंदी वगैरे सजवून चालले सगळे.
अगं, त्याची घे.
मैदानमध्ये आल्यानंतर मला जास्त काही शूट करायला नाही भेटलं, पण हे छोटे छोटे शॉर्ट्स शूट केले ते माझ्या पुतणीने केले. तिला सांगितलं की तू जा, सगळ्या नंदींचं शूट वगैरे घेऊन ये थोडं थोडं. तर तीच ही शॉर्ट म्हणजे घेऊन आली. म्हणजे तिला आडवं ती केली नाही, तिला माहीत नव्हतं, पण ती अशी उभी घेऊन आली. तर मी हे तुमच्यासोबत शेअर करत आहे. हे बघा किती सुंदर मेकअप करून आले छोटे छोटे कृष्णा, राधा, शेतकरी वगैरे सगळे असं किती छान पोशाख म्हणजे त्यांनी धारण करून आलेले, खूप सुंदर दिसत होते. आणि हे छोटी छोटी, कोणाची छोटी नंदी, कोणाची मोठी नंदी, म्हणजे सिम्पल जरी सजवून आणले आहे तरी पण इतकं सुंदर वाटत होतं ना. तर असं सगळं झालं होतं. यावर्षी क्रमांक वगैरे काहीच नव्हतं खरं सांगायचं म्हटलं तर, नाहीतर दरवर्षी राहते तिथे. यावर्षी छान यांना एक सगळे म्हणजे जे जे सहभाग घेतले लहान मुलं, त्यांना प्रोत्साहन म्हणून टिफिन गिफ्ट दिला. ते टिफिन मी तुम्हाला दाखवते, खूप सुंदर आहे ते टिफिन. तर मंडळी, तान्हा पोळ्याच्या दिवशी अद्दूला हा टिफिन बॉक्स मिळाला होता. अद्दूलाही मिळाला, अद्दूच्या मोठ्या बहिणीला पण मिळाला, म्हणजे जी माझी पुतणी आहे ती. आणि जी कृष्णा सजली होती ना, तिला पण दुसऱ्या दिवशी घरी आणून दिले त्यांनी, कारण की त्या दिवशी आहे ना खूप वाराधून सुटलं होतं, पाऊस आला होतं, म्हणून तिथं अर्धा तासच थांबलो आम्ही, लगेच आम्ही मग निघून आलो, कारण की खूप वाराधून पाऊस पण सुटलं होतं. तर हा सुंदर असा टिफिन मिळाला तिघांनाही, म्हणजे जे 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 सगळे लहान मुलं भाग घेतले होते ना, तर त्या सगळ्यांना हा सुंदर असा टिफिन मिळाला. मी खोलून दाखवते तुम्हाला, दोन बॉक्स आहेत. तर हे बघा, हा सुंदर गिफ्ट मिळाला अदूला. हा टिफिन ॲक्च्युली हिला व्हाईट कलरचा मिळाला होता, पण व्हाईट कलरचा माझी जी मोठी पुतणी आहे ना, माझी जाऊची म्हणजे मोठ्या जाऊची मुलगी, तिला आवडलं होतं. ती म्हणे, "काकू, मला तो दे, तो दे," म्हणून मग तिच्याशी एक्सचेंज केला. तिला हा ब्लॅकवाला नव्हता आवडला, तिला व्हाईटवाला आवडला होता. तर म्हटलं जाऊ दे, तिला व्हाईटवाला दिला आणि हा अद्दूसाठी ब्लॅकवाला घेऊन आला. छान आहे टिफिन, व्यवस्थित आहे.
तर हे टिफिन बॉक्स सगळ्यांना मिळाले. तर असा झाला गावातला तान्हा पोळा, बैलपोळा साजरा झाला. तर या प्रकारे आहे ना, खेड्यातला तान्हा पोळा आम्ही साजरा केलो आणि खूप सुंदर असं पोळा भरला होता. जास्त क्लिप्स वगैरे घेतले नाही, रिझन तर तुम्हाला सांगितलंच, म्हणजे जास्त क्लिप वगैरे घेणं चांगलं वाटत नाही तर तिथे, म्हणून मी घेतले नाही, पण जेवढे घेतले तुम्हाला दाखवले, तुमच्याशी शेअर केले. तर बैलपोळ्याची खेड्यातच खूप मजा येते. तर माझ्या माहेरी असा बैलपोळा वगैरे भरत नाही बैलांचा वगैरे एवढा, पण तिथे पण साजरा करतात बैलपोळा वगैरे. हे सासरी पण तान्हा पोळा आहे ना, सासरी खूप मजा येते, आम्ही दरवेळेस तिथेच जातो. तर असा होता. आणि आमचा 65 वर्षाचा नंदी पण अजूनही व्यवस्थित आहे. तर त्याच नंदीने आमची म्हणजे पिढी चालत आहे. तर चला, तर आजच्यासाठी एवढंच ठेवते. आणि तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.